की तू बेडवर बसलेली का नाही? मी तुला बघितलं.
हो मग.
नंतर खुर्ची बसले, आपल्याला बघायला लागते.
झालं ना आता काल परत ते तुम्हाला ऐकायचंय का माझ्या तोंडातून?
त्या दिवशी नाही, पण
bigg boss Marathiचं नवं पर्व नुकतंच सुरू झालंय, तर अगदी जोरदार आणि ग्रँड अशी या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. मात्र अगदी पहिल्याच दिवसापासून घरामध्ये प्रचंड गदारोळ, भांडणं आणि ड्रामा पाहायला मिळतोय. तर ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगांवकर आणि निक्की तांबोळी यांच्यामध्ये देखील प्रचंड वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालंय. सध्या दोघींचा हा वाद प्रचंड गाजतोय.
आपल्याला बेडचा वापर करण्याची परवानगी नाही.
चुकून झालं.
पण आम्हाला भोगावं लागतंय, तुमच्यामुळे आम्हाला जमिनीवर झोपावं लागतंय.
माझ्या एकटीमुळे नाही.
तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती जेव्हा झोपले होते तुम्ही?
You not shout.
Keep quiet.
Bigg बॉसच्या घरातील नियम मोडल्यानं निक्कीनं वर्षा उसगांवकर यांच्यासोबत वाद घातला आणि यावरूनच दोघींमध्येही शाब्दिक चकमक झाली. वर्षा यांनी बिग बॉसचा नियम मोडल्यानं इतर स्पर्धकांना आठवडाभर जमिनीवर झोपायला लागणार आहे आणि यावरूनच निक्की आणि वर्षा यांच्यात वाद झाला. मात्र यावेळी निक्कीनं आपली भाषेची पातळी सोडली होती आणि त्यामुळेच वर्षा यांचा अपमान झाल्याचं म्हटलं जात आहे. इतकंच नाही तर bigg boss Marathiच्या घरात स्पर्धक आले आणि त्यानंतरच्या पहिल्याच दिवशी देखील वर्षा आणि निक्की यांच्यात मेकअपवरून त्यांच्यात हा वाद झाला होता.
लिव्हिंग एरियात एकत्र या.
ताई चला ना. हो येते ना, थांबा. लागली होती.
लिपस्टिक नंतर लावा. साठी डिसरिस्पेक्ट फॉर एव्हरीवन.
तुम्ही व्यवस्थित तयार होऊन गेलात.
लिपस्टिक कोणी बघत नाहीये तुमचं तसं पण.
बाथरूम मध्ये.
त्यामुळेच वर्षा या सिनियर असूनही सुरुवातीपासूनच त्यांचा बिग बॉसच्या घरात अपमान होत असल्याचं म्हटलं जात आहे. तर अनेक नेटकऱ्यांकडून अशा कमेंट्स देखील पाहायला मिळत आहेत. तर अभिनेत्री प्रणीत हाते हिनं देखील व्हिडिओ पोस्ट करून वर्षा यांना सपोर्ट केल्याचं पाहायला मिळालं. तेव्हा आता बिग बॉसचा सूत्रसंचालक रितेश देशमुखचं यावर काय म्हणणं असेल याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.